तुम्ही कधी विचार केलात का, काही लोक काहीही खातात तरी त्यांचं वजन वाढत नाही आणि काही लोक थोडं खाल्लं तरी वजन झपाट्याने वाढतं. या सगळ्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे मेटाबॉलिझम. नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत मेटाबॉलिझमविषयी, ज्याला आपण म्हणतो शरीराचं ऊर्जा इंजिन. मेटाबॉलिझम म्हणजे काय? तर मेटाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीरातील ती प्रक्रिया ज्या प्रक्रियेतून अन्न ऊर्जेमध्ये रूपांतरित होतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शरीरातील प्रत्येक पेशीला काम करण्यासाठी, अंग अवयवांना हालचाल, विचार, श्वासोच्छवास करण्यासाठी ज्याची ऊर्जा लागते ती निर्माण करण्याचं काम मेटाबॉलिझम करत असतं. याच्यामध्ये मेटाबॉलिझमचे दोन मुख्य प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं जर पाहिलं तर त्याला आपण म्हणतो कॅटाबॉलिझम, ज्या ठिकाणी अन्नाचे लहान घटकामध्ये विघटन होते आणि ऊर्जा निर्माण होते. उदाहरणार्थ ग्लुकोजपासून ATP ऊर्जा तयार होते. आणि दुसरं ज्याला आपण म्हणतो ॲनाबॉलिझम, इथे ती ऊर्जा शरीर नवीन पेशी तयार करण्यासाठी वापरतं. उदाहरणार्थ स्नायूंची वाढ किंवा पेशींची दुरुस्ती इत्यादीमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया आणि वजन याच्याविषयी. आता महत्त्वाचं, वजन कमी किंवा जास्त होण्याचं गुपित ते म्हणजे जेव्हा तुमचं मेटाबॉलिझम स्लो असतं तेव्हा शरीराची ऊर्जा कमी जाळतं, तेव्हा शरीर ती ऊर्जा कमी जाळतं आणि म्हणून फॅट साठवायला सुरुवात होते. आणि जेव्हा मेटाबॉलिझम फास्ट असतं तेव्हा शरीर पटकन कॅलरी जाळतं आणि ऊर्जा वापरतं, म्हणूनच काही लोक पटकन स्लिम राहतात. याच्यामध्ये मेटाबॉलिझम वाढवायचं असेल तर आपण काय करू शकतो? आपल्याला आपलं मेटाबॉलिझम वाढवणं शक्य आहे. त्यासाठी काही सवयी आवश्यक आहेत, ज्याच्यामधली पहिली सवय म्हणजे दररोज किमान 7 ते 8 तास झोप पाहिजे. सकाळी उठल्यावर कोमट पाणी किंवा लिंबू पाणी पिणं गरजेचं आहे. प्रत्येक जेवणामध्ये प्रोटीनचा समावेश गरजेचा आहे आणि हलका व्यायाम गरजेचा आहे, विशेषतः स्ट्रेंथ ट्रेनिंग. पाणी पुरेसं घेणं गरजेचं आहे. डिहायड्रेशनमुळे सुद्धा मेटाबॉलिझम मंदावतो.
पुढचा मुद्दा, प्रक्रिया केलेले अन्न, साखर आणि तेलकट पदार्थ कमी करा किंवा बंद करा. तुमचं पचन चांगलं असेल, आतड्यांचं आरोग्य उत्तम असेल तरच मेटाबॉलिझम आपोआप सुधारतं आणि म्हणूनच गट हेल्थ आणि मेटाबॉलिझम यांचा थेट संबंध आहे. जर तुम्हाला तुमचं मेटाबॉलिझम सुधारायचं असेल, नैसर्गिक पद्धतीने वजन कमी करायचं असेल आणि ऊर्जा वाढवायची असेल तर फॉलो करा BusyButFit या चॅनलला. तुमच्या शरीराचा बॅलन्स परत मिळवण्यासाठी आत्ता वेळ आली आहे RESET करण्याची. तर मित्रांनो, याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतरांसमवेत नक्की शेअर करा. धन्यवाद.